एक छोटीशी कृती, पण देशाच्या भवितव्याला दिशा देणारी. होय, मतदान. आज आम्ही इथे मतदानाचे महत्त्व सांगायला आलोय. चला तर मग दाखवूया एक छोटीशी गोष्ट.
सूचना शिंदे गट युतीचे प्रभाग क्रमांक 2 चे अधिकृत उमेदवार
गाडी पळती गाडे पाहूया, मतदानाला जाऊया, जाऊया, मतदानाला जाऊया.
अरे अजिंक्य, निवडणुका आल्या, तू मतदान करणार ना? अरे प्रसन्न, माझ्या एका मताने काय होणार आहे? मी का माझा वेळ वाया घालू? अरे, मतदान करणे आपलं कर्तव्य आहे, आपण ते करायलाच पाहिजे. तुझ्या सांगण्याप्रमाणे जर मी मत दिले तर काय होणार? तर एवढी मेहनत कशासाठी? चल ये.
तुम्ही पाहिलं, एका मताने काही होत नाही असं अनेक जण म्हणतात, पण खरं काय? चला बघूया.
मोचक म्हणून आपल्या रिसोड शहरात जात पात न पाहता भगवान दादा सदैव सर्वसामान्य माणसाच्या
बाळा, मला उद्या तू मतदानाला घेऊन जाशील का?
काय सतत मतदान मतदान लावलं आहे? तुमच्या एका मताने काय होणार आहे? तुम्ही आराम करा बरं.
अरे, दुसऱ्यांना दोष द्यायला आपण नेहमी पुढे, पण स्वतःचं कर्तव्य निभवायला आपण मागे का? उद्याच्या परिणामाची चिंता करून आजचा प्रयत्न थांबू नका. तुझं एक मत म्हणजे आपण बघितलेल्या सर्व स्वप्नांकडे टाकलेले पहिले पाऊल आहे. म्हणून कर्तव्य आधी, बदल नंतर. एक मत
तुम्हाला चांगले रोजगार देऊ शकते.
एक मत तुम्हाला चांगले शिक्षण देऊ शकते.
एक मत तुम्हाला चांगले आरोग्य देऊ शकते.
एक मत उत्कृष्ट नेता देऊ शकतो.
एक चांगला नेता तुम्हाला एक चांगली सरकार देऊ शकतो.
आणि एक चांगली सरकार तुम्हाला उज्ज्वल राष्ट्र देऊ शकते.
आणि तुमच्या एका मताने देशाचे भविष्य बदलू शकते. शिक्षण, रोजगार, रस्ते, आरोग्य हे सगळे ठरतं तुमच्या एका मतावर.
जर तुम्ही मत टाकलंच नाही तर तक्रार कोणाकडे करणार? उद्याचं भविष्य तुम्ही घडवणार की कुणी दुसरे? चला, एक छोटा प्रश्न. चांगले रस्ते हवेत का? होय. चांगले रुग्णालय, शाळा, रोजगार हवा का? होय. चला तर आवाज द्या, मतदान करू, देश घडवू. मतदान करू, देश घडवू.
आता मला कळालं की मी मतदान टाळत होतो, पण माझ्या मतदानात देशाची ताकद आहे. मी यावेळी नक्की मतदान करेन.
फक्त बोलून देश बदलत नाही, मतदान करून देश बदलतो.
देशाच्या लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक. आपल्यापैकी प्रत्येक एक तारा आहे. आपलं मतदान म्हणजे या ताराचा प्रकाश. तर मतदान करा आणि दुसऱ्यांनाही मतदानासाठी प्रेरित करा. देशाच्या विकासात आपला हातभार लावा.
एक मत.
देशाची शक्ती.
एक मत.
देशाची शक्ती.
मतदान करा.
भविष्य उभारा.
मतदान करा.
भविष्य उभारा.
मतदान नाही मतदान नाही एक मत.
तर तक्रार नाही. तर तक्रार नाही. देशाची शक्ती.
एक मत.
देशाची शक्ती.
एक मत.
देशाची शक्ती.
मतदान करा.
भविष्य उभारा.